गरजेचं नाही की प्रत्येक माणूस आपल्याला समजून घेईल, कारण तराजू वजन सांगू शकतो, क्वालिटी नाही. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या घरातील एखादा कर्ता पुरुष मयत होतो आणि त्याच्या मालमत्तेचा उपभोग घेण्यासाठी आपल्याला वारस नोंद ही करून घ्यायची असते, अशी नोंद करून घेण्यासाठी ज्यावेळेस आपण जात असतो त्यावेळेस तेथून आपल्याला मागणी केली जात असते ती वारस प्रमाणपत्राची. आता वारस प्रमाणपत्रासाठी तुम्ही अर्ज करू शकतात व अर्जामध्ये सर्व वारसांची नावे तुम्हाला घेणं बंधनकारक असतं. परंतु असा अर्ज करताना कोणते कागदपत्रे आपल्याला हवे असतात जेणेकरून आपण आपले वारस प्रमाणपत्र कायदेशीरपणे मिळवू शकत असतो किंवा कायदेशीर वारस प्रमाणपत्र कसे मिळवायचे, अशा सर्व माहितीला जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ऑनलाईनच्या युगात कुठेही न जाता जर तुम्हाला घरी बसून कायदा सल्ला हवा असेल किंवा तुमचे कागदपत्रे तपासून घ्यायचे असतील किंवा तुमचे कोर्टाचे काही विषय असतील तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. मित्रांनो, वारस प्रमाणपत्रासाठी ज्यावेळेस तुम्ही अर्ज करतात त्यावेळेस सर्वात आधी तुम्हाला जो कोणी मयत झालेला आहे व्यक्ती त्याचं मृत्यू प्रमाणपत्र हवं असेल, त्याचप्रमाणे त्याचा पत्ता पुरावा, तसेच जे वारस असतात त्यांचा जन्माचा पुरावा, तसेच आधार कार्ड असेल तर आधार कार्ड, त्याचप्रमाणे तुम रहिवास पुरावा, तसेच सर्व वारसांची यादी, त्याचप्रमाणे घोषणापत्र आणि योग्य भरलेला अर्ज, अशा सर्व कागदपत्र तुम्हाला लागत असतात. आता वारस प्रमाणपत्र हे जो कुटुंबातील सदस्य असेल तो तसा अर्ज करू शकत असतो. आता जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये तसा अर्ज व कागदपत्रे जमा करावे लागत असतात, तेथून तुम्हाला वारस प्रमाणपत्र हे दिले जात असतं. आणि जर तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर नगरपालिका किंवा महानगरपालिका येथून तुम्हाला तसं वारस प्रमाणपत्र हे दिले जात असते. त्यासाठी तुम्हाला तसा अर्ज व कागदपत्रे तेथे द्यावे लागत असतात. आता ज्यावेळेस तुम्ही असा अर्ज व कागदपत्रे जमा करतात त्यानंतर तेथील जे अधिकारी आहेत ती सखोल चौकशी करून तुम्हाला तीस दिवसात ते वारस प्रमाणपत्र हे देऊ शकत असतात किंवा देत असतात. आणि जर समजा तीस दिवसापेक्षा जास्त कालावधी जात असेल तर तुम्ही महसूल अधिकारी किंवा उपजिल्हा अधिकारी यांच्याशी संपर्क करू शकता. तर मित्रांनो, अशाच नवनवीन कायदेविषयी व्हिडिओला जाणून घेण्यासाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याआधी मी अनेक कायदेविषयी व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. धन्यवाद.